Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
उमेदवार जयकुमार गोरे यांचा प्रचार अतिशय मनापासून सर्व शक्तीनिशी करतो. माझ्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी किंवा मला डिस्टर्ब करण्यासाठी जाणून बुजून काही प्रयत्न होत आहेत असं माझ्या लक्षात आलं. खरं म्हणजे मी विद्यार्थी दशेपासून या संघटनेशी आणि या पक्षाशी निगडीत आहे. जर म्हणणं असेल की खटावची अस्मिता लक्षात घ्या, खटावची अस्मिता, तर मी ज्यावेळी खटाव तालुक्याचा उमेदवार होतो, जयाभाऊची माझीच लढत झाली, मी त्यावेळी या लोकांच्याकडे गेलो होतो, गारग्यांच्याकडे गेलो होतो, रणजित देशमुख गेलो होतो, अनिल देसाईकडे गेलो होतो. तेव्हा मी खटाव तालुक्याचा उमेदवार आहे. मला आठवतं त्यावेळी भाऊसाहेब उदगेंनी सुद्धा मला इथं साक्षीदार मी मुद्दाम दोन आणले होते. त्यावेळी भाऊसाहेब उदगेंच्यावर काम करणार की त्यांनी सुरेंद्रला सांगितलं होतं की तू उभा राहू नकोस. हा ज्यावेळी आमदार झाला तेव्हापासून गावात शांत झाली, सगळी खटली बाजूला घेतली, त्यांनी आपल्याला कधी त्रास नाही दिला, तू नको त्याच्या विरुद्ध उभा राहूस. तो ऐकलं नाही त्यांनी. पण या लोकांनी मला मदत त्यावेळी करायला पाहिजे होती. या लोकांनी त्यावेळी मला मदत नाही केली, त्यावेळी त्यांनी सदाशिव पोळांना मदत केली, त्याचाही मी राग कधी मनात ठेवला नाही. त्यानंतरही आमची मैत्री ही राहिली, त्यांच्या अनेक सुखदुःखात मी उभा राहिलो. आपल्यालाही आठवत असेल, केशवराव अण्णा दोन वेळा जे बँकेत गेले नंतर शेवटच्या दोन टर्ममध्ये, त्यामध्ये माझा मोठा सहभाग आहे. म्हणजे मी चार चार मतं त्या भागातली पळवून आणून त्यांच्या ताब्यात दिली होती. आणि त्यांनी हे इथल्या मार्केट कमिटीच्या आवारात जाहीर केलं होतं की डॉक्टरांच्यामुळे मी निवडून आलो. एक एक मतांनी त्यावेळी केशवराव निवडून आले. आपल्याला आठवत असेल. केशवराव पाटलांना मी यायच्या आधी मायणी गटामध्ये प्रवेश नव्हता, त्यांना कुणी सभा घेऊ देत नव्हतं, त्यांना कुणी येऊ देत नव्हतं. त्याच्यापेक्षा पुढचा हनुमंतराव साळुंके आणि देवादादा पाटील हे त्यावेळी उपसभापती होते तालुक्याचे. देवादादा एकदा हनुमंतराव साळुंके यांचं मायणीच्या स्टँडवर भाऊसाहेब उदग्यांच्या माणसांनी गचोर धरलं होतं खाली उतरून गाडीतून. तेव्हापासून हनुमंतराव साळुंके जर पडळ मार्गे गाडी असेल तर कोडूला येत होते किंवा विट्याला जाऊन विट्यावर येऊन कोडूला येत होते. हे मी कालच्या सभेत कल्लोळमध्ये सांगितलं. म्हणजे इतकी दहशत त्यावेळी केशवरावांच्या संघटनेवर होती मायणीत. त्या संघटनेला मी मायणीमध्ये स्थान दिलं, त्यांना जास्तीत जास्त मतदान केलं. म्हणजे मी जुना राग कधी डोक्यात नाही ठेवला किंवा नवा राग सुद्धा कधी येऊ दिला नाही. आणि आत्ताच्या उमेदवारांना तर मी किती मदत केली आपल्यालाही माहिती आहे, त्याची मी आता इथं पाढा वाचणार नाही. मार्केट कमिटीत असेल, बँकेत असेल, पण मार्केट कमिटीच्या चेअरमन व्हाईस चेअरमनमध्ये आम्हाला साधं बोलवायचं पण नाही. यावेळी तर मी त्यांना म्हटलं होतं, बाबा व्हाईस चेअरमन तुम्ही आता मायणीचा एक विखळाचा कार्यकर्ता घेतला त्याला करा. नाही म्हटलं, आमचं ठरलं आहे आधी. म्हटलं का आमचं ठरलंय मध्ये मीच होतो, मीच केलं आमचं ठरलंय. म्हटलं तुम्ही काय केलं तर? म्हणजे इतकी निगेटिव्हिटी, इतका सगळं हे. आणि मग जर चांगल्या पद्धतीने मी त्यांच्यावर कुठेही या संपूर्ण निवडणुकीत व्यक्तिगत टीका केली नाही. जे काही घडलंय, जे काही मला अनुभव आले ते मी सांगितले, पण त्यांचं व्यक्तिगत चारित्र्य हनन करणं किंवा त्यांना काही बोलणं असं काही मी केलेलं नाही. मग असं असताना आज ही पोस्ट टाकायची आणि डॉक्टर येळगावकरबद्दल एवढा कळवळा दाखवायचा, तर तो माझ्या एखाद्या कार्यकर्त्यांना दाखवला असता तर मला काही त्याचं वाटलं नसतं, मी त्याची समजूत काढली असती. पण फेक अकाउंट काढायचं आणि फेक अकाउंटवरनं डॉक्टर येळगावकरांच्यावर केवढा मोठा अन्याय झाला आहे दाखवायचं, बरं याचा हेतू चांगला नाही. आणि याच्याबद्दल मी नाराज नाही ना. मी कधीही अशी प्रेस घेऊन पक्षाला कधी अशाच पद्धतीनं कधी वरिष्ठांच्याकडे जाऊन कधी भांडण केलं नाही, किंवा मध्ये एका आमदाराला तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी जे काही पळून गेला किंवा काय गमती केल्या, आत्महत्या करायचा प्रयत्न केला, तसलंही मी काय केलं नाही. मी माझ्या पद्धतीने लढतोय, माझ्या पद्धतीने मी पक्षाचं काम जेवढं जमेल तेवढं करतोय, मी डिस्टर्ब नाही आहे. मग हे जे काय चाललंय हे केवळ या निवडणुकीत माझ्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करायचं, मला या संघटनेनं कसं तोडता येईल, किंवा आज आमची जी काही मैत्री झालेली आहे किंवा पक्षामध्ये आज जे काही स्थान माझं आहे ते कसं डळमळीत होईल, किंवा पक्षामध्ये मग याच्यावरनं बाबा बघा डॉक्टर येळगावकरांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही असं दाखवायचं, हा जो घाणेरडा हेतू याच्यामध्ये आहे. मी त्या पोस्टवर मी अनेक वेळा 2-3 म्हणजे सकाळपासून 8-10 फोन लावले, ते डायव्हर्ट केले आणि डायव्हर्ट करणारही उचलत नाही. हे जर माझ्याविषयी शुद्ध हेतू असेल तर मी त्यांना बोलणार होतो, अरे बरं झालं तुम्ही एक सभा घ्या माझ्याविषयी, मग एवढं जर तुम्हाला माझा कळवळ असेल आणि जरा सगळं मग तालुक्यातलं एक सगळं शिष्टमंडळ घेऊन जाऊया ना मुंबईला पक्षाच्या कार्यालयात निवडणूक झाल्यावर. जर तुम्हाला वाटत असेल डॉक्टर येळगावकरला काहीतरी मिळावं तर सगळीच जाऊ आपण. काय मी काही खर्च करू शकणार नाही, पण तुम्ही तुमच्या खर्चाने या, कारण एवढा कळवळा दाखवलाय म्हटल्यावर तुमचा खर्च तुम्ही खर्चाने या. ही जी घाणेरडी प्रवृत्ती या तालुक्यात निर्माण व्हायला लागली आणि मुद्दाम एखाद्याचं राजकीय करिअर कसं बाद होईल, अरे तुमची राजकीय करिअर मी घडवली, ज्या प्रभाकर घारगे जर आत्ता जर ज्याला बँकेला तिकीट मिळालं नसतं, आम्ही उभं केलं नसतं तर बँकेत गेला असता का तो? तुमचं करिअर आम्ही घडवतोय, मग तुम्ही कशासाठी असल्या गोष्टी करताय? किंवा मग एखाद्या जाहीर सभेत बोला ना, तुम्हाला लई कळवळा माझ्याबद्दल आहे ना, बोला ना मग. मग ह्याच्या आधी तुम्ही पक्षाकडे जाऊन मला MLC द्या का म्हणत होता? मला माहित आहे ना, मी साक्षीदार आहे. जयकुमार गोरेला सांगितलं होतं, शिवेंद्र महाराजांना सांगितलं होतं की मला एकतर लोकसभेचं तिकीट द्या उदयन महाराजांच्या विरुद्ध, की उदयन महाराजांचा रद्द करून मी देतो. तुम्हीच लिहिलं होतं सगळ्या पत्रकारांनी की लोकसभेला उभे राहणार, ते जमेना म्हटल्यावर मग मला MLC द्या. मग त्यावेळी डॉक्टर येळगावकर आठवलं नाही. हे जे चाललेलं आहे याचा मी तीव्र शब्दात धिक्कार करतो आणि काहीही झालं तरी माझे कार्यकर्ते मी विचलित होऊ देणार नाही. मी सगळ्यांशी संपर्क साधतोय आणि मी सुद्धा कुठेही विचलित होणार नाही. मी प्रामाणिकपणे जयकुमार भाऊंचं काम करणार आहे आणि खटाव तालुक्यातनं जेवढी माझी ताकद सगळी ती सर्व पणाला लावून त्यांना जेवढं म्हणून मताधिक्य देता येईल, कारण लोकसभेला हे सगळे एका बाजूला होते आत्ताचे, तरीसुद्धा आम्ही 6,000चं लीड घेतलं. आता तर अनेक कामं झाली, पाणी येत आहे, मायनिंग टेंभुर्णी योजनेचं काम मोठं सुरू झालं आहे. त्यामुळं औंधच्या योजनेचं आता शेवटचा ह्याच्यात आलेली आहे टप्प्यात योजना. त्यामुळे अनेक कार्यकर्ते आता या कामावर खुश होऊन जयकुमार भाऊंच्या पाठीशी उभे राहतात. निवडणुकीत तुम्हाला जे काही सांगायचं ते चांगलं सांगा. तुम्ही जर आमच्यावर टीका करत असाल की चारित्र्य हनन करताय, मग तुम्ही काय करताय? राजकीय हनन करताय आमचं.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.